मित्रांनो, एक ऑगस्टपासून रेशन कार्डवर नव्या योजना, तीस वेगवेगळ्या वस्तूंना लाभ मिळणार आहे. पहा, लाभ घेण्यासाठी तातडीने हा एक अर्ज करावा. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर, आता तुम्हाला मोफत तीस वस्तूंचा संच एक ऑगस्टपासून मिळणार आहे. तीस मोठी भांडी तुम्हाला सरकारमार्फत आता मिळणार आहे. यासाठी तुम्हाला एक रुपया भरून लवकरच अर्ज करणं गरजेचं आहे. जे जे नागरिक पटकन अर्ज करतील त्यांना या तीस भांड्यांचा संच मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, कोणकोणते ते भांडीचा संच आहे ते तुम्हाला पटकन मिळणार आहे. राज्य सरकारमार्फत जी आर देखील आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, ज्यामध्ये कोणती तीस भांडी मिळणार याची यादी दिलेली आहे. आता तुम्हाला या वस्तूंचा लाभ कसा घ्यायचा आहे, अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्र लागणार आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. शिधापत्रिक धारकांना तर ह्यामध्ये बघा कोणकोणती भांडी तुम्हाला मिळणार आहेत. बघा, आता लोकांची गर्दी होत आहे. कोल्हापूर जिल्हा तसेच पुणे पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा येथे वाटपाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये फार लाभ आता मिळणार आहेत. फक्त तुमच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आता असायला पाहिजे. सरकारने नवीन पाच योजना काढल्या आहेत. त्यामधील एक योजना राज्यातील सर्व पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे, ज्याच्या माध्यमातून तीस वस्तू तुम्हाला सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहे. जसं तुम्हाला महिन्याच्या महिन्याला गहू आणि तांदूळ मोफत मिळतं, अशा प्रकारे तुम्हाला आता या तीस वस्तूंचा लाभ सरकारने देण्याचा निर्णय घेतला आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी एक नवा आनंददायी निर्णय लागू झाला आहे. मोफत धान्यासोबत तुम्हाला तीस भांडी मोफत मिळणार आहेत. सर्व पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक आता आनंदी होणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने काही पात्रता व अटी ठेवल्या आहेत. या अटी आणि पात्रतेत तुम्ही बसला तर तुम्हाला देखील हा तीस भांड्यांचा संच मोफत सरकारकडून मिळणार आहे. तर बघा, तर आता जर तुम्ही अर्जंट जर अर्ज केला तर तुम्हाला देखील ही तीस भांडे मिळणार आहे. भरात ठिकठिकाणी भांडे वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि राज्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी मिळून प्रत्येक पिवळे व केशरी रेशन कार्डधारक उमेदवाराला फक्त भांडी वाटपाचा निर्णय घेतला आहे. आता फक्त तुम्हाला एक रुपया भरून एक अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये या तीस भांड्यांचा संच मिळणार आहे. कसा घ्यायचा लाभ, यासाठी काय पात्रता आहेत? आता पहा, ही भांडी मोफत दिली जाणार आहे. तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड याच्यासाठी असणं गरजेचं आहे. तर बघा, भारतीय अन्न नागरी पुरवठा विभागाकडून रेशन योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या तीस वस्तूंचा लाभ दिला जाणार आहे. यासाठी पात्रता काय आहे, अर्ज काय आहे? पहिली पात्रता पहा. यामध्ये तुम्ही लाडकी बहीण असाल किंवा तुम्ही कुठलेही ज्येष्ठ नागरिक असाल, कुठलेही नागरिक असाल, पुरुष महिला देखील दोघेही यासाठी पात्र आहेत.
तर फक्त पिवळे व केशरी रेशन कार्ड यासाठी आवश्यक आहे. आता लाभ घेण्यासाठी सरकारने स्पष्टपणे सांगितले की यामध्ये जनता ही गोरगरीब जनता असावी, जिचं उत्पन्न कमी असावं, घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असावं, ही एक पात्रता आहे. दुसरी पात्रता, तुमच्या घरात कोणती सरकारी नोकरदार नसावा किंवा सरकार पेन्शन घेत नसावा. पुढची पात्रता आहे बघा, राज्य सरकारने महत्त्वाची पात्रता सांगितली आहे म्हणजे लाडक्या बहिणीसाठी. आता लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते येत आहेत, पण काही ठराविक बहिणींनाच याचा लाभ दिला जाणार आहे, त्यासाठी वेगळी पात्रता आहे. व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे आणि त्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, पुढची पात्रता राज्य सरकारने जी लावली आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये चारचाकी गाडी नसावी. आता पहा, या ठिकाणी आपण पात्रता पाहू, ज्यामध्ये महत्त्वाची पात्रता आहे चारचाकी गाडी, टू व्हीलर यांच्यामध्ये चालते, पण फोर व्हीलर चालत नाही. फोर व्हीलर जर तुम्ही ट्रॅक्टर असेल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही ट्रॅक्टर जर तुमच्या कामासाठी वापरत असाल तर तू तो चालू शकतो. ट्रॅक्टरसाठी सूट दिली आहे, पण तुमचं जे स्वतःचं जे घरचं वापरीसाठी वाहन आहे चारचाकी जे, ते अजिबात चालणार नाही. त्यानंतर पुढची जी अट आहे उत्पन्नाची अट आहे. उत्पन्नाची अट म्हणजे फक्त आणि फक्त अडीच लाख रुपयेपेक्षा जे आहे ते तुमचं उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला तलाठी कार्यालयमध्ये किंवा तहसील कार्यालयामधला जो उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील तुम्हाला जमा करावा लागू शकतो. आता त्यानंतर पुढचं म्हणजे अर्ज कसा करायचा, भरायचा आहे, कोणती कागदपत्र लागणार, आता सविस्तरपणे सांगणार आहे. तुम्हाला तीस भांड्यांचा संच तुमच्या घरामध्ये येण्यासाठी नेमकी कोणती प्रोसेस करावी लागणार आहे, कारण की बघ आता वाटप सुरू झालं आहे. पुढचं दोन मिनटं तुम्ही व्हिडिओ पाहायला पाहिजे, कारण की आता कागदपत्र कोणती लागणार आहेत आणि अर्ज कुठे भरायचा आहे हा पहा. तीस भांड्याचा संच पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आलेला आहे. कागदपत्रामध्ये सगळ्यात पहिलं कागदपत्र लागतं ते आधार कार्ड, वैध आधार कार्ड लागणार आहे. तर आधार कार्डवर प्रॉपर तुमचं नाव असलं पाहिजे, ज्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक नसावी. तुमची जो तुमची जी बर्थ डेट आहे किंवा जे जन्मता दिनांक आहे ते प्रॉपर असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा आधार कार्डवर तो जो जन्मचे जे जन्माची डेट आहे ती प्रॉपर आलेली नाही. दुसरा आहे म्हणजे पॅन कार्ड, त्यानंतर मतदान कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे. ओळखपत्रक म्हणून म्हणजे एक आधार कार्ड किंवा मतदान कार्ड या दोन्हीपैकी एक चालणार आहे. त्यानंतर पुढचं आहे पॅन कार्ड, पॅन कार्ड देखील यामध्ये लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड जर तुम्ही दहा वर्षाच्या आधी काढले असेल आणि तुमचा पत्ता वगैरे चेंज झाला असेल किंवा तुमची बर्थ डेट आहे जी ती चेंज झाली असेल, ती प्रॉपर दिसत नसेल, फक्त वर्ष दिसत असेल तर नक्की तुम्ही त्यामध्ये अपडेट करून घ्यायचं आहे. त्याशिवाय तो फॉर्म भरायचा नाही, ज्याच्या सूचना देखील सरकारने आधीच दिलेल्या आहे. सर्व लाभार्थी जे नागरिक आहेत तर त्यांनी आधार कार्डवरच्या सगळ्या चुका क्लिअर करून घ्यायच्या आहे. आधार कार्डचे झेरॉक्स जे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र बघा, उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचाच लागणार आहे, जो अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. तीस भांड्याचा संच जो आहे तो मोफत न मिळता एक रुपये भरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी अडीच लाख रुपयांचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्हाला त्या फॉर्मला जोडून द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज कसा भरायचा आहे, अर्ज कसा भरायचा आहे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतोय बघा. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी योजना आहे. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना हा लाभ मिळणार नाही, पण पिवळं व केशरी रेशन कार्ड जर असेल उत्पन्नाचा दाखला हा कंपल्सरी असणार आहे. जो उत्पन्नाचा दाखला नसेल जर तर या योजनेपासून तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. त्यानंतर आता जमिनीचा जो गट आहे तो आता जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्या नावावर शेतजमीन असेल तर तुमची शेतजमीन जर आहे अगदी जास्त प्रमाणात असेल, दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर, तर अजिबात तसं चालणार नाही. पाच एकर जो आहे तो नियम आहे. पाच एकरच्या आतमध्ये जर तुमचं शेती असण्यासाठी तुमच्या शेतीचा सातबारा उतारा जो आहे तुमच्याकडून कमी जमिनीचा प्रूफ मागवला जाणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र असणार आहे हमीपत्र. हमीपत्र म्हणजे एक असं सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे की ज्यामध्ये तुम्ही भरून देता की आम्ही योजनेच्या सर्व अटीत बसत आहोत, आम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, आमचं उत्पन्न कमी आहेत, आमच्याकडे हे रेशन कार्ड म्हणजे स्वतः तुम्ही सर्टिफाय करून देत आहे. एक हमीपत्र देता सरकारला, ते एक हमीपत्र लागत असतं. तर ते अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. आता ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, पण आता लक्षपूर्वक ऐका की हा अर्ज ऑफलाईन भरण्याआधी तुम्हाला एक ऑनलाईन प्रक्रिया करावी लागत असते. ती म्हणजे बांधकाम कामगार मंडळामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता बांधकाम कामगार विभाग जो आहे सरकारी विभाग असतो, त्या ठिकाणी जायचं आहे, तिथे अर्ज करायचा आहे. आता ही योजना ही बा फक्त बांधकाम कामगारांसाठी आहे. मग आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर बांधकाम कामगार नाही आहेत, तर बांधकाम कामगार जर तुम्हाला व्हायचं असेल तर त्यासाठी एक छोटीशी अट आहे, ती म्हणजे नव्वद दिवस मागील वर्षात नव्वद दिवस तुम्ही कोणत्याही बांधकाम ठिकाणी काम केलं पाहिजे. मग ते बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन असू द्या, रोडचं असू द्या किंवा इतर कुठल्याही कन्स्ट्रक्शनचं असू द्या, तर तुमच्या तिथील ठेकेदारांचं नव्वद दिवस काम केल्याचा दाखला जर तुम्ही मिळवला म्हणजे तुम्ही काम करणं त्यासाठी अर्थातच गरजेचं आहे.
तिथून जर जर तुम्ही मिळवला तर तुम्ही या सर्व योजनेला पात्र होतात. मग तुम्हाला तीस भांड्याचा संच मिळालेला, तुम्हाला मोफत जो आरोग्य विमा आहे तो मिळेल. तुमच्या मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी विविध योजनेचा लाभ घेता येईल. खास बांधकाम कामगार योजना आहेत. तर बघा, बांधकाम कामगारासाठी योजना आहेत, तर त्या सर्व योजनेतील तुम्ही पात्र होऊन जाताल आणि नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी अशा योजनेचा लाभ घेऊ शकाल. पण त्यासाठी तुम्हाला तुम्ही इमारत बांधकाम कामगार योजना आहात यासाठी सर्टिफिकेट आणणं गरजेचं आहे. तिथं नोंदणी करणं गरजेचं आहे आणि तिथे नोंदणी केल्यानंतर ते प्रमाणपत्र आणि वर सांगितलेले सगळे डॉक्युमेंट जोडून तुम्हाला तिथे जमा करायचं आहे. बांधकाम कामगार जे तुमचा विभाग आहे, सरकारी विभाग आहे, तिथे जाऊन हा फॉर्म तुम्ही भरून द्यायचा आहे. आणि नक्कीच तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात जेव्हा कुठे भांडे वाटप होत असेल तर तिथे तुमचं नाव ज्यावेळेस लिस्टमध्ये येईल तर नक्कीच तुम्हाला हे भांडे त्या ठिकाणी मिळू शकतात. परंतु यामध्ये जे अटी आहेत त्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड पाहिजे, तसेच सरकारी नोकरदार नसायला पाहिजे, तुमचं उत्पन्न अडीच लाखपेक्षा आत पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या पात्रता आहे तर त्या गोरगरीब जनतेसाठी लागू करण्यात आलेले आहे. सरकार म्हणते आम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना यांचा लाभ देतो, त्याचं कारण म्हणजे गरीब जनता असते. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.